प्रायव्हेट पण एक माणूस आहे, त्यांना पण लावलेलं आहे. पुरंदरवरून येतात ते ड्रायव्हर,
या पुढे या, सगळं आहे का?
त्यांना पण लावलेलं आहे. आणि एक तर जे ए पी I साहेब आहेत, जे स्वतः पोहून बाहेर निघाले, त्यांना विचारूनच आपण हे केलं. पहिल्यांदा बोट हे केली, बोट हलवून बघितली, पण ती हलली तरी आतमध्ये काही जाणं पण धोक्याचं आहे ह्यांना पण, ड्रायव्हरला. परंतु आपण त्याच्या आजूबाजूला शोध घेत घेत चाललंय सगळं. हे काय असं वावरासारखं नाहीये. ह्या कोपऱ्यात शोधलं, ह्या कोपऱ्यात.
बरं ठीक आहे. आपले कलेक्टर ही अं, खासदार साहेब आहेत, त्यांनी काय सुविधा पाठवली का, पानबुडी वगैरे?
त्यांनी एक तास घेतला की.
तुम्ही खासदार साहेबांना पाठवताय, आमदार साहेबांना पाठवताय,
एका ह्याला त्यांनी एक तास घेतला.
अहो साहेब,
त्यांना टंट करायला बोलवलंय का इथं?
नाही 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 खासदार
साहेब एक
त्यांची फोटोग्राफी काढायला बोलवलंय का?
साहेब आले, त्यांना काय केलं, इकडून तिकडे पाठवलं,
एक मिनिट ऐका सर, त्यांनी
त्यांनी काम काय केलं?
तिथं बोलले. त्यांनी काय केलं
काम काय केलं?
हे
सांगा.
फोटो काढताय का त्यांचे?
बघा. अहो साहेब, ऐकून घ्या.
ही ह्या माणसाची आई अटॅक
खासदार साहेबांनी काय केलं हे सांगा.
त्यांनी काम काय केलं?
आलाय तिला.
खासदार साहेबांनी काय काम केलं?
खासदार साहेबांनी काय काय केलं? आमदार साहेबांनी काय काम केलं?
तिथनं एक नेली आणि तिथे एक तास त्यांनी खाल्ला.
त्या बायला काय अटॅक आलाय? तुम्ही करताय काय?
खाल्ला का नाही?
तुम्ही अधिकारी काय करताय? जेवण करताय सावलीला थांबून.
दोन दोन मोठे बांधा.
खासदार साहेबाला संरक्षण का मेलेल्या माणसाला संरक्षण हे सांगा.
त्या माणसं उन्हात आहेत. तुम्हाला थोडी सावली केली, बरोबर साहेब? तुम्हाला सावली केली ती
साहेब ऐकून घ्या,
अरे बाबा, आमचं
आ- ती लो
ऐकून घ्या.
काम आम्हाला हवं का दादा?
हा बोला.
ओरडून चालणार नाही.
हा, ओरडत नाही हा.
शोध शोध कार्य चालू आहे.
चालू आहे.
हा.
हा बरं,
कार्य चालू आहे.
एक दहा मिनिटात मी फोन करतो, बोलतो साहेबांशी.
खासदार साहेबाला एक तास बोट दिली तुम्ही, काय कारण दिली?
अहो साहेब, खासदार साहेबांना बोट दिली म्हणजे ते स्वतः आपली बोट चालली होती म्हणून त्यात ते गेले.
एक दहा मिनिटात फोन करतो, साहेबांशी बोलतो. नाही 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 नाही,
गेले नाही,
त्यांना आपण दिलेली नाही, आपण
अजिबात नाही.
तिकडे आले, त्यांनी
खाली खासदार
दिलेली नाही.
भाषण केलं.
साहेब, खासदार साहेब आणि खासदार साहेबांचा बॉडीगार्ड आणि त्यांचे अं, बोटवाले दोन माणसं तिकडे आले.
कशामुळं हे सांगा.
ते काय बघायला
तिकडे आल्यानंतर त्यांनी भाषण केलं.
गेलेली माणसं शोधायची का ह्यांचा सत्कार करायचा हे सांगा.
भाषण करायला बोलवलंय का आमदार साहेबांना?
आम्ही सत्कार केला.
कुणी केलं नाही, पण ती काय म्हणले, आभार
अरे काही ऐका
भाषण केलं, खासदार नाही, भाषण
आभार का
ऐका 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 ऐका, मला सांगा हे अहो, एक ऐका.
केलं. नाही नाही मॅडम, हळूच आहे.
हो दादा, तुम्ही आता आरडाओरडा करून काय होणार आहे का?
मग
तुम्ही नाही नाही
होणार नाही, होणार नाही.
तुम्ही पानबुड्या का बोलवणार? पानबुड्या का बोलवणार?
पण ही पानबुडे आल्यात, ही
तुम्ही जेवण करताय, तुम्हाला
खासदार साहेबांनी मदत जाहीर केली पाहिजे.
मेलेली माणसं शोधाय आल्यात का खासदारसाठी आल्यात हे सांगा, ही सांगा, ही सांगा तुम्ही.
बसायला टाकलंय खुर्च्या, सावली करा नका. ह्या लोकांचं काय करायचं? थांबवायचं का रात्रभर? मारायचं का ह्यातल्या एखादं?
साहेब, हा टेंट आहे ना, हा टेंट माझा नाहीये.
शांत बसा.
तुमचं नाही,
ऐकून घ्या तुम्ही आता.
एनडीआरएफ काय?
हा हा,
तुमचा
तुम्ही
तुमचं नाही,
नाही,
तुमचा नाही, तुमचा नाही.
एवढं जोरात बोलताय ना, तुम्ही गुन्हेगाराच्या रूपात आम्हाला बघत असाल ना तर हे चुकीचं आहे.
तुमचं नाही.
एकच हा
ऐका ऐका सर,
बरोबर नाही ना?
टेंट जो आहे ना साहेब, हा टेंट.
सर ऐका.
का बोलू नका,
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हो साहेबा,
हो सर ऐका,
का बोलू नका?
काल काल रात्री किती
हो दादा,
तुम्ही ह्या ह्या मैतांची तुम्ही शोध घेताय का?
वाजता गेले हे माहितीये का? मी स्वतः सगळं माहितीये का मग मग असं काय?
अरे मग काय करतोय मी? मी घेतोय.
मग तुम्ही पानबुड्या का बोला नाही?
खासदार
पानबुड्या का
पान कुठे आहेत
अरे
बोला नाही?
साहेब?
पानबुडाचं काम चालू आहे ना खाली.
साहेबाला एक बोट दिली का दिली? त्याचं मला उत्तर द्या.
अहो साहेब, एक काम करा, तुम्ही एक काम करा, ह्यांना घेऊन जावा आतमध्ये आणि काय करतो ते बघा.
खासदार साहेबाला एक
मला
काय करतोय बघा
बोट दिली,
अजिबात दोष द्यायचा नाही.
खाली.
मग हा पाच बीस
द्या पास मला, मी जातो. पास द्या,
शोधण्यासाठी बोर्ड असत्या का खासदार साहेबाला बोलवाय आलत्या?
देत नाही. थांबा थोडा वेळ, जावा, ह्यांना घेऊन जावा, जावा आतमध्ये.
पास द्या ना आम्हाला, पास द्या, आम्ही जातो.
पाच पाच बीस नाही, तुम्हाला नेतो मी, चला.
तुम्हाला दोष दिला का मी?
बाकीच्यांनी
तुम्ही नाही
तुम्हाला दोष
आम्ही तुम्हाला दोष देतोय
सांगितलं,
दिला नाही,
का?
ती कशी बसून आली,
तुम्हाला दोष दिला नाही.
अहो दोष नाही म्हणजे काय?
आम्ही तुम्हाला दोष देत नाही.
सावलीत बसताय, ह्यात बसताय,
अरे बाबा, काम चालू
नाही, नाही,
काय संबंध आहे?
आहे.
ती त्यात बसून आली का
कुठं लावताय मग?
तहसीलदार
नाही?
हो साहेब,
म्हणजे
बाबा?
तुम्ही
सकाळपासून
आल्याशिवाय आली का?
खासदारांना त्यांना फिरवू नका, लोक नाराज होत्यात.
अरे
बड्या
त्यांनी काय केलं?
कोणाला फिरव?
लोक किती गेलेत माघारी माहिती का?
त्यांनी काय केलं?
दोनशे लोक माघारी गेलेत. हे खासदार हे करायला लागल्यात, फोटोग्राफी
असं नका बोलू म्हणजे.
तो वैयक्तिक विषय आहे,
काढतात म्हणून.
खासदार साहेब.
आम्हाला नका बोलू.
तिकडे आले, त्यांनी मदत जाहीर केली का सर?
थांबा, ही बोट आल्यात. थांबे थांब
एक मिनिट येऊ द्या. खासदार साहेब आले आमचे, त्यांनी तिकडे आले, मैतांना
हा.
अहो, त्यांचा तो
काहीतरी मदत जाहीर करायला
थांबे
वैयक्तिक विषय
पाहिजे.
थांब दादा.
आहे, आमच्याशी त्याला निगडीत
अरे तो अरे तो आमचा विषय नाहीये बाबा.
मदत जाहीर केली नाही, काय नाही. आले फक्त मैतांचं
विषय नाही ना.
हा
बोट कशासाठी आल्यात?
मी दुःखात सहभागी आहे. अहो काय ह्याला बोलणं झालं का?
थांबा, हे बोट कशासाठी आल्यात?
हा
काहीच नाही. तुम्ही बसून देऊ नका ना त्यांना, परवानगी देऊ नका.
माहीत साठी. खासदार साहेबाला तुम्ही बोट का दिली
तुमची पॉवर आहे,
हा.
ही सांगा, ही सांगा.
तुम्ही पॉवर वापरा ना तुमची, त्यांना बसून देऊ नका. तुमची तर समज नाही म्हणजे
काय बोट आली वाचवायसाठी लोकांना, ती
बोट कशासाठी आली?
खासदारांना का बसवताय?
वाचवायसाठी. मग खासदार साहेबाला
वाचवायसाठी चालली होती, वाचवायसाठी
शूटिंग चालू ठेवा
ह्या कडावून त्या कडाला नेलं तुम्ही, कसं काय नेलं?
चालली होती, वाचवायसाठीच चालली होती साहेब.
अजिबात नाही.
सर. ऐका,
अजिबात नाही. तर हे बघा, तुम्हाला काय करायचं ना, तुम्ही खासदार साहेबांना जा विचारा, मला
थोडं थोडं हे बघा, थोडं ऐका.
हो आवाज नाही सर, आम्ही तुमच्या पाया पडायला तयार आहे.
खासदार साहेबांना तुमचे खासदार आहे, तुम्ही जा विचारा.
आम्ही तुमच्या पाया पडायला तयार आहे. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती, आमचा आवाजच तेवढा आहे मॅडम.
बघा, आम्ही पण कालपासून इथं बसलेलो आहोत, आम्हाला हाऊस नाहीये.
हात जोडून विनंती, आमचा आवाज तेवढा आहे
हो दादा, बसून आहोत.
मैतासाठी काय करत नाही तुम्ही?
सर.
ठीक आहे.
फक्त त्या मैतांचं काहीतरी बघा
अरे बाबा, आम्हाला तुमची काळजी आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे.
मैतासाठी तुम्ही काय करत नाही?
कालपर्यंत आम्ही गेलो का सीट सोडून?
आम्ही रात्रभर इथे आहे, असं नका बोलू.
हो सर, पण त्या तुम्ही खासदारांना त्यांना जर फिरवलं,
बोट कशासाठी आली? बोट कशासाठी आली सांगा.
अरे फिरवायला नाही रे बाबा, ते
त्यांना का तुम्ही फिरवून देताय?
खासदारांना फोन करा तुम्ही, त्यांना
खासदारांना फोन
तुम्ही त्यांना विचारा, आम्ही
विचारा, मला
करा, आणि
सांगितलंय.
विचारायचं नाही अजिबात.
खासदारला बोट तुम्ही दिली.
एक मिनिट,
ए, चला
खासदारांना विचारा.
खासदारांना, ओ सर सर चला म्हणू नका.
असं नाही बोलायचं तुम्ही, असं नाही बोलायचं.
हो का?
आम्ही आम्ही वाईट बोललो का?
चला चला चला, हे ना घ्या, चला पटपट चला.
मी वाईट बोललो का?
वाईट वाईट बोलला का नाही हे बोलण्याची पद्धतच नाही.
आय मी सर मी सर वाईट बोललो का?
चुकीची पद्धत आहे बोलायची.
का?
करणार असाल तर तुमचा प्रश्न आहे.
बोट कशासाठी आलती?
आम्ही कशासाठी देऊ खासदारांना बोट?
बोट कशासाठी आलती?
हो साहेबा, हो हो
माहित बघायसाठी.
हो
संरक्षणासाठी नव्हती.
गोंधळ होणार नाही, गोंधळ होणार नाही.
माहित नाही.
आम्ही
गोंधळ ह्यांना सांगा नीट बोलायला.
चला, हे बघा, चला बाहेर चला.
हो हो शांत बसा, शांत बसा. हो, मी वाईट बोललो सर?
आम्ही बघू, आम्ही बघू.
सर मी वाईट बोललो?
ऐका, हो हो हो
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
तुम्ही पण नका आजूबाजू, आम्हाला आमचं काम करू दे, आम्हाला
हो दादा,
आम्हाला काम करू द्या, ही पद्धत नाही.
आमचं काम करू दे, चला.
एक मिनिट, एक मिनिट,
ए दादा, ए दादा, ऐका.
आपण अधिकाऱ्यांशी बोलता
सर.
हो
थोडस योग्य बोला.
मी कोण वाईट बोललो?
हे बोलायची पद्धत आहे का?
सॉरी सर, त्यांच्याबद्दल मी माफी मागतो.
आमच्या वडिला
हा नाही
त्यांच्याबद्दल
आवडला ऐकून
नाही, त्यांच्याबद्दल
मी माफी मागतो
हे बघा, हो दादा,
म्हणजे तुम्ही सगळ्यांना बोलवताना ऐका म्हणून एक तर एकाने बोलायचं नाही तर
बोलत आहे कशासाठी हो?
ऐका,
बोलायचं नाही.
सर, त्यांच्याबद्दल मी माफी मागतो.
इथे हे बघा, इथे स्टंट करायचं असेल ना, इथे स्टंट करायला बिलकुल यायचं नाही.
प्रत्येकाला उत्तर द्यायला मी रिकामा नाही.
त्यांच्याबद्दल मी माफी मागतो.
मला पण स्टंट करता येतो मग
मी त्यांच्याबद्दल माफी मागतो.
ए हिरो,
असं बिलकुल बोलू नको.
मी बोललो वाईट सर? मी वाईट बोललो?
घ्या मोबाईल,
ए,
हो, चला.
त्याचा मोबाईल घ्या, घ्या मोबाईल घ्या,
ए, कोण आहे रे?
मोबाईल घ्या, डिलीट करून टाका
घे घ्या मोबाईल घे.
काय झालं?
घडीची घडून गेली.
मोबाईल मधला डिलीट करा तुम्ही.
असं नका करू तुम्ही, समजून घ्या.
आणि ऐका एक मिनिट, ऐका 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 ऐका
ही बोलायची पद्धत नाही.
चला उचला, घ्या मोबाईल याचा.
आम्हालाही माहित नाही का याच्यात दारू पिऊन बरेच जण आले.
ऐका ऐका ऐका, घटना जी घडायची काल घडली, आता यंत्रणा इथं बसली, तपास चालू आहे तिथं, असं नाही.
यायचं का आतमध्ये? असं नका करू.
ज्यांच्या डोंगरांची व्यक्ती तो सगळे
अहो
तुम्हाला मी
करा.
काका, तालुका तुमचा, आम्ही लोक काम करतो इथं, जरा समजून घ्या.